नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त मक्यापासून लाह्या तयार करणार आहे. तर घरच्या घरी लाह्या कशा तयार करायच्या ती तुम्हाला मी सोपी पद्धत दाखवणार आहे आणि चुलीवर कढईमध्ये बनवणार आहे मस्त. तर बघा, मी इथं एक वाटी ही लाह्या, एक वाटी मक्का घेतलेली आहे मी. इकडे आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे, थोडीशी हळद पावडर लागणार आहे आणि तेल लागणार आहे. तर आपल्याला ह्या चार वस्तू लागणार आहेत. तर बघा, इकडे आता कढई छान अशी गरम झालेली आहे मस्त. छान अशी गरम करून घ्यायची आणि आता मी याच्यामध्ये मक्का पासून लाह्या तयार करणार आहे. तर आता मी अगोदर तेल टाकते याच्यामध्ये. तर तेल छान असं गरम करून घ्यायचं आणि कढई सुद्धा छान अशी तापून घ्यायची आहे मस्त. आणि आपण घरच्या घरी लाह्या कशा तयार करतो ते संपूर्ण तुम्हाला मी दाखवणार आहे. आपण जर बाजारात गेलो तर 10 रुपयाला पुडी असते किंवा 20 रुपयाला असते आणि ते 10-20 रुपयाची पुडी खाऊन तिथं आपलं मन भरत नाही. तर घरच्या घरी आपण भरपूर लाह्या कशा करू शकतो ती आज पूर्ण रेसिपी मी दाखवणार आहे. तर तेल इथं मी गरम करायला ठेवलेले आहे आणि कढई अशी एकदम कडक तापून घ्यायची मस्त, म्हणजे पटकन लाह्या तयार होतील असं. तर बघा, कढई छान अशी गरम झालेली आहे. आता मी त्याच्यात मक्का टाकते आता. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद पावडर, थोडं 2 मिनिटं मिक्स करून घ्यायचे. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटं झाकण ठेवणार आहे मी आणि 2 मिनिटानंतर आता आपण लाह्या बघू. झालेली आहेत. तर बघू शकता तुम्ही, एकच नंबर लाह्या छान तयार झालेल्या आहेत. आता मी ते एक वाटी घेतलेली आहे, आता आपल्याला याच्यात काढून घ्यायची आहे. तर तुमच्या समोर बघा, ते थोडंसं टाकायला यात तरी भरपूर झालेले आहेत मस्त. आता परत मी तसेच अजून लाह्या तयार करून घेते. तेल छान असं गरम करून घ्यायचं.
तर बघा, मी आता परत अजून मक्का टाकते आणि लाह्या तयार करून घेते. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि एक सेकंद फक्त मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यावर मी झाकण ठेवते. तर बघू शकता तुम्ही, लगेच सुरुवात झालेली आहे. छान आवाज पण येतोय. एकच नंबर झालेले आहेत. पॉपकॉर्न तयार झालेले आहे मस्त. आता आपण परत एक काढून घेऊ. तर मी आता अशाच प्रकारे पूर्ण लाह्या तयार करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, मी फक्त सपाट वाटी मका घेतलेली होती आणि या एकाच वाटीपासून भरपूर लाह्या तयार झालेल्या आहेत मस्त आणि खूप छान झालेल्या आहेत. कुकरची गरज नाही, कढईमध्येच केलेले आहेत. बघू शकता तुम्ही, एकच नंबर झालेले आहे आणि खूप छान अशा मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत. तर ही मक्का आमच्याकडे सुद्धा आहे विक्रीसाठी. तुम्हाला जर लागलेच मक्का तर आमच्याकडे आहे लाईनची मक्का. माझा मोबाईल नंबर आहे 8411856070 हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही याच्यावर ऑर्डर देऊ शकता. आमच्याकडे तुम्हाला ही मक्याची लाई घरपोच मिळेल, कुरिअरने मिळेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.